नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत, पीएम नंतर नमो किसान योजना. केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेनंतर आता Maharashtra सरकारने शेतकऱ्यांसाठी आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात 4000 रुपयांची अतिरिक्त मदत देण्यात येणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना वार्षिक 10,000 रुपये मिळणार आहेत, कारण केंद्र सरकारकडून मिळणारे 6000 रुपये आणि राज्य सरकारकडून मिळणारे 4000 रुपये मिळून एकूण मदत वाढली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होईल आणि शेतीतील उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आर्थिक मदत मिळेल. या योजनेचा लाभ कोणाला मिळणार? तर सर्वप्रथम लाभार्थी हा Maharashtra तील रहिवासी असावा. त्याचे नाव पीएम किसान सन्मान निधी योजनेत नोंदलेले असणे गरजेचे आहे. जमीनधारक शेतकरी असावा आणि जमीन आपल्या नावावर असावी. 2 हेक्टरपर्यंत जमीन असणारे लघु व सीमांत शेतकरी या योजनेस पात्र आहेत. तसेच मागील वर्षाचे पीएम किसान हप्ते घेतलेले असावेत. या सर्व अटी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांना नमो किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत 4000 रुपयांची रक्कम राज्य सरकारकडून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. पैसे जमा होण्यासाठी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डीबीटी पद्धत वापरली जाणार आहे. पीएम किसान योजनेचे 3 हप्ते आणि नमो किसानचा एक हप्ता मिळून शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षभरात नियमित रक्कम जमा होईल. त्यामुळे हंगामातील बियाणे, खत, कीटकनाशके, सिंचन यांसारख्या खर्चासाठी थेट आर्थिक मदत मिळेल. आता पाहू अर्ज प्रक्रिया कशी आहे. जर तुम्ही आधीच पीएम किसान योजनेत नोंदणी केलेली असेल तर फारसे वेगळे अर्ज करावे लागणार नाहीत. मात्र काही कागदपत्रे तयार ठेवावी लागतील, जसे की आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, पीएम किसान नोंदणीचा पुरावा. अर्ज करण्यासाठी तुम्ही आपल्या जवळच्या तलाठी कार्यालयात किंवा सीएससी सेंटरमध्ये जाऊ शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा असल्यास mahadbt mahait.gov.in या वेबसाईटवर लॉग इन करून नोंदणी करू शकता. फॉर्म सबमिट झाल्यावर तो संबंधित कार्यालयाकडून तपासला जाईल आणि पात्र असल्यास तुमच्या खात्यात रक्कम जमा होईल. सरकारच्या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांना पुढील महिन्यापासून टप्प्याटप्प्याने पैसे दिले जातील. बहुतेक शेतकऱ्यांना रक्कम थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे मिळेल. मात्र लक्षात ठेवा, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. पीएम किसान योजनेत नाव नसेल तर आधी ती नोंदणी पूर्ण करा. चुकीची माहिती दिल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. तसेच बँक खाते एनपीसीआय मॅपिंग झालेले असणे गरजेचे आहे. या योजनेचे फायदे सांगायचे झाले तर सर्वात पहिले म्हणजे आर्थिक मदत थेट बँक खात्यात मिळते. त्यामुळे दलालांचा प्रश्नच राहत नाही. पीएम किसान सोबत मिळून एकूण रक्कम वाढली आहे. खत, बियाणे, कीटकनाशके खरेदीसाठी ही मदत थेट उपयोगी पडते. हंगामातील तातडीच्या खर्चासाठीही या पैशांचा मोठा फायदा होतो. गावातील रामभाऊ सांगतात, पीएम किसान योजनेत 6000 रुपये मिळत होते, पण आता 4000 रुपये जास्त मिळणार म्हणजे खत आणि बियाण्याचा खर्च निम्म होईल.
तर दुसरे एक शेतकरी सुभाषराव म्हणतात, ही योजना खरंच शेतकऱ्यांसाठी दिलासा आहे, कारण पावसाळ्यातील खर्च फार जास्त असतो. शेतकरी बांधवांनो, ही योजना तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. पात्र असाल तर वेळ न घालवता अर्ज करा आणि या आर्थिक मदतीचा लाभ घ्या. शेती उत्पादन वाढवणे आणि खर्च कमी करणे हे आपल्याच हातात आहे. सरकारने दिलेल्या या संधीचा योग्य फायदा घेऊन आपल्या शेतीत प्रगती करा.